आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील शांतीनगर परिसरामध्ये कत्तलखान्याजवळ असणाऱ्या कोल्हाटी समाजाच्या स्मशानभूमीमध्ये परशुराम कोऱ्हाडे ह्या युवकाची दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली. याची माहिती गावभाग पोलिसांना मिळताच घटनास्थळी गावभाग पोलीस व डीवायएसपी समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी पाहणी करून तपासाची पथके रवाना केलीत. अधिक तपास गावभाग पोलीस करत आहेत. या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली. इचलकरंजी शहरामध्ये खून मारामारीचं सत्र सुरू झालंय. टोळी युद्धातून एकमेकांवर प्राणघातक हल्ला करण्यात येतोय. गेल्या काही दिवसांपासून खुनाच्या प्रमाणात वाढ झाली. तसेच किरकोळ कारणावरून सुद्धा एकमेकांच्या वर्चस्वासाठी टोळीवाद होऊन हाणामारीचा प्रकार कालच घडला होता व गाड्यांची तोडफोड झाली होती. काल कालच परस्पर विरोधी तक्रारी दाखल झाल्या आहेत. हा गुन्हा दाखल होतो न होतोच तोपर्यंत आज गावभाग पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कत्तलखान्याजवळ असणाऱ्या कोल्हाटी समाजाच्या स्मशानभूमीमध्ये परशुराम कोऱ्हाडे राहणार इंदिरानगर या युवकाचा डोक्यामध्ये मोठमोठे दगड घालून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. याची माहिती गावभाग पोलिसांना मिळताच घटनास्थळी गावभाग पोलीस व डीवायएसपी समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली असता अज्ञात व्यक्तीच्या डोक्यामध्ये पाच ते सहा मोठमोठे दगड घालण्यात आले होते. तसेच त्याच्या छातीवरही मोठमोठे दगड घालून हत्या केली आहे. निर्घृणपणे या युवकाची हत्या करण्यात आली. त्याच्या छातीवर, डोक्यावर सहा ते सात दगड मोठमोठे घालण्यात आले. नागरिकांनी पाहताच काहींना धक्का बसला. एवढी निर्घृणपणे हत्या का केली असावी? पोलिसांनी ही हत्या दारूच्या नशेत केली असावी असा संशय वर्तवलाय. अधिक तपास करून बॉडी उर्वरित पंचनामा करून पीएमसाठी इंदिरा गांधी रुग्णालयात पाठवण्यात आले. ही माहिती शहरामध्ये वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. इचलकरंजी शहरामध्ये खून मारामारीसारखे प्रकार वाढू लागलेत. पोलिसांनी वेळीच आळा घालावा अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होऊ लागली. या खुनाचा तपास पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे करत आहेत.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.